नमस्कार, Naukar Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सगळ्यांचं स्वागत आहे. krushi sevak या पदाची जी भरती झाली होती, एक्झाम झाली होती, परीक्षा, या परीक्षेसाठीचा जो फायनल निकाल आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे krushi sevak या पदासाठीचा. तर krushi sevak पदभरतीचे सर्वसाधारण जी गुणवत्ता यादी आहे, निकाल जो आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे. अधिकृत वेबसाईटवर हा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे, ते पाहू शकता. प्रत्येक विभागानुसार पुणे विभाग krushi sevak सर्वसाधारण गुणवत्ता यादी 2024 जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर कोल्हापूर विभाग krushi sevak यादी जाहीर झालेली आहे. नाशिक विभागासाठीची, पुणे विभागासाठीची krushi sevak विभाग जी यादी आहे, गुणवत्ता यादी, ती जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर नागपूर विभागासाठीची सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. इथे जे अधिकृत PDF जे नोटिफिकेशन आहे, म्हणजे याच्याबद्दलची माहिती आहे, निवेदन इथे पाहू शकता. पुणे विभागाच्या krushi sevak पदाच्या भरतीचा जाहिरात क्रमांक krushi sevak सरळ सेवा भरती दिनांक 11 ऑगस्ट 2023 अनुसरून दिनांक 16 जानेवारी 2024 रोजी 3 सत्रांमध्ये, 19 जानेवारी 2024 रोजी 2 सत्रात IBPS संस्थेमार्फत घेण्यात विविध केंद्रांवर आयोजित करण्यात आलेली होती. आता या ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली असून त्यानुसार सदर परीक्षेचा निकाल जो आहे 12 मार्च 2024 रोजी प्राप्त झाला असून यानुसार 18 ऑक्टोबर 2023 अन्वये अनुसूचित क्षेत्रातील पदभरतीच्या अनुषंगाने निवड प्रक्रिया नियुक्ती संदर्भात कोणतीही कार्यवाही करण्यात येऊ नये असे आदेश झाले असल्याने प्राप्त निकाल आधारभूत धरून अनुसूचित क्षेत्राबाहेरील सर्वसाधारण गुणवत्ता यादी जी आहे ती अधिकृत वेबसाईटवर जाहीर करण्यात आलेली आहे 12 मार्च 2024 रोजी. तर यानुसार पाहू शकता जी अधिकृत जी यादी आहे ती अधिकृत वेबसाईटवर जाहीर करण्यात आलेली आहे. त्यानुसार प्रत्येक विभागासाठीचं जे PDF आहे ते इथं डाउनलोड करून तुम्ही जी माहिती आहे, अधिकृत जी माहिती आहे, नाव, roll number, registration number, birth date, gender, category आदीची सगळी माहिती याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जे मार्क्स आहेत याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे, ती चेक केली जाऊ शकते. प्रत्येक विभागानुसार ही माहिती जी आहे अधिकृत वेबसाईटवर जाहीर करण्यात आलेली आहे. लिंक जी आहे PDFची आणि त्याचबरोबर लिंक वेबसाईटची डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे, तिथे डाउनलोड करून चेक करू शकता. याबद्दलची माहिती हे प्रत्येक विभागानुसार जे निवेदन आहे हे पुणे विभागानुसार आहे. तर krushi sevak या पदासाठीची प्रत्येक विभागाची जी अधिकृत जी निकाल आहे, गुणवत्ता यादी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे, ती चेक केली जाऊ शकते. त्याचे तुमचे जे मार्क्स आहेत ते तपासू शकता, बरोबर आहेत का चुकीचे आहेत, त्याचबरोबर किती मार्क्स पडलेत आणि चान्सेस पुढे कट ऑफनुसार मेरिट लिस्ट, त्याचबरोबर प्रतीक्षा यादीसुद्धा लवकरच जाहीर केली जाईल. अशा पद्धतीने महत्त्वाची माहिती होती. krushi sevak या पदाचा जो निकाल आहे जो मच अवेटेड होता, भरपूर म्हणजे प्रतीक्षित असा निकाल होता, तो जाहीर झालेला आहे, तो चेक केला जाऊ शकतो. त्याचबरोबर आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी आमच्या नोकर भरतीच्या व्हॉट्सअप चॅनल आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. त्याचबरोबर नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.